नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदांकरिता अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. काही जिल्हा परिषद अंतर्गत डी व्ही संदर्भात अर्थात कागदपत्रे पडताळणी संदर्भात अपडेट येत आहेत. काही जिल्हा परिषद अंतर्गत समा समुपदेशन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे, म्हणजेच पदस्थापना तसेच नियुक्ती संदर्भाचे आदेश देण्याकरिता या महत्त्वाच्या अपडेट प्रसिद्ध होत आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलं असेल, ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत कागदपत्रे पडताळणीकरिता अहिल्यानगर जिल्ह्यासाठी या ठिकाणी अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्यामार्फत. तर पहा, जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गातील उमेदवारांची या संवर्गाची मूळ कागदपत्रे पडताळणी वेळापत्रक विहित नमुन्यात खालीलप्रमाणे आहे. तर पहा, यामध्ये उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीला येताना खालील विहित नमुन्यामध्ये माहितीसह उपस्थित राहायचं आहे. तर पहा, या ठिकाणी महत्त्वाची तारीख देण्यात आलेली आहे, वेळ देण्यात आलेली आहे, कधी उपस्थित राहायचं आहे आणि कोठे उपस्थित राहायचं आहे. तर पहा, महत्त्वाचे या ठिकाणी ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद अहिल्यानगर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तुम्हाला वेळेवर हजर राहायचं आहे. आरोग्य विभाग संवर्गाचे नाव आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी. मूळ कागदपत्रे पडताळणीची तारीख पहा या ठिकाणी देण्यात आलेली आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. ओके, पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी प्रसिद्ध केलेल्या यादी क्रमांकानुसार एक ते एक्केचाळीस उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये ज्या उमेदवारांचा नावाचा समावेश आहे त्यांनी काय करायचं आहे, दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्रे पडताळणीला जायचं आहे. ठीक सकाळी साडेदहा वाजता सुरुवात होणार आहे कागदपत्रे पडताळणीकरिता. आणि ठिकाण कुठे आहे तर पहा, छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद अहिल्यानगर या ठिकाणी तुम्हाला डी व्हीसाठी बोलवण्यात आलेले आहे. एकूण एक्केचाळीस उमेदवार आहेत. ओके, सो याची लिंक जी आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ठीक आहे, महत्त्वाचं म्हणजे काय, एक्केचाळीस उमेदवार आहेत या ठिकाणी, एक्केचाळीस उमेदवारांची नावे देखील आहेत. विद्यार्थी पहा, या ठिकाणी नाव चेक करताना तुमचं अप्लाइड कॅटेगरी कुठल्या प्रवर्गातून तुम्ही अप्लाय केलेलं आहे, तसेच तुमची डेट ऑफ बर्थ असेल आणि तुमचं नाव आणि तुम्हाला दोनशे गुणांपैकी किती गुण पडलेले आहेत ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे, मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी बोलाविण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या नावाची यादी, आरोग्यसेवक पुरुष फि फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी. ठीक आहे, तर पहा एकूण एक्केचाळीस उमेदवार आहेत. एक्केचाळीस उमेदवारांना या ठिकाणी जिल्हा निवड समिती, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद अहिल्यानगर या ठिकाणी या जिल्हा परिषदमार्फत बोलावण्यात आलेलं आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो पहा, तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेलं असेल, ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहिला. मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आलेलो आहे, कारण ह्या महत्त्वपूर्ण अपडेट आहेत, डॉक्युमेंट रिलेटेड आहेत आणि जॉईनिंग संदर्भाचेही देखील या ठिकाणी अपडेट येत आहेत, त्या तुमच्याकडून मिस नको व्हायला पाहिजे. ठीक आहे, तर पहा त्यासाठी मी पुन्हा एकदा सांगत आहे. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. तुम्ही जर नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.